नमस्कार, जय श्री कृष्णा. मी सुरेखा, माझ्या सहेली फॅशन पॉईंट या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बोटनेकचा बॅकनेक डिझाईन. तर त्याच्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे, बॅकचा पार्ट कट करून घेतला आहे. तो शोल्डर घेतले मी 7.25 इंच, उंची घेतली आहे 15 इंच. त्याच्यानंतर मुंड्याचा घेर घेतला आहे, मुंडा घेतला आहे 7.25 इंच. तर गळ्यापासून आपल्याला घ्यायचं आहे 4 इंच, खालून पण आपल्याला 4 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आपल्याला सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपली गळ्याची जी मागची पट्टी आहे ती आपल्याला 3.5 इंच ठेवायची आहे. त्यानंतर चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व गोल आकार देऊन घ्यायचा आहे व हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आता आपण याला पट्टी करणार आहोत. तर मी पट्टी अगोदरच कट करून एक बाजूने फोल्ड करून घेतलेली आहे. तर ती मी अशा पद्धतीने जॉईन करते आहे. तर ही जी पट्टी आहे आपली, तर आपल्याला व्यवस्थित पूर्ण गळ्याला मध्ये मध्ये बारीक बारीक चुन्या घेत आपल्याला संपूर्ण गळ्यावरती पट्टी जोडून घ्यायची आहे. हा अस्तरला पण गळा होईल आणि त्याच्यानंतर नेटला पण आपल्याला गळा तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी पूर्ण गोलाकार व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. 1.25 इंचाची मार्जिन घेत व एक्स्ट्रा पट्टी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला एक्स्ट्रा जो कपडा आहे तो व्यवस्थित कट करून काढून घ्यायचा आहे व याच्यावरती आपल्याला आता दाबशिलाई टाकायची आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला छोटे छोटे नोचेस देऊन घ्यायचं आहे. व हे बघा, याच्यावरती आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिवायचं आहे, जेणेकरून आपलं जे ब्लाऊज आहे ते अधिक सुंदर दिसेल आणि तिला म्हणजे चुनी वगैरे पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून त्याच्यावरती आपल्याला 5 नंबरची टीप टाकून घ्यायची आहे, कारण आपण याला हातशिलाई करणार आहोत.
हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्यावरती जाड टेप टाकून घ्यायची आपल्याला. हे बघा, हा झाला आपला गळा रेडी. त्यानंतर आता हे नेट आहे, हे नेट आपल्याला व्यवस्थित ॲडजस्ट करायचं आहे. त्याच्यासाठी आपला नेटचा आपण सेंटर काढून घेणार आहोत आणि सेंटर काढण्यासाठी आपण तिथं छोटे छोटे कट देऊन घेणार आहोत. तर हे बघा, हे व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे आणि त्याला पिनांनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, गळ्याची रुंदी मोजून घ्यायची आहे व तिथं व्यवस्थित पिनांनी पॅक करून घ्यायचं आहे. पिना लावल्यामुळे काय होतं ना की आपला जो म्हणजे कमी जास्त होत नाही, आपलं माप चुकत नाही. त्याच्यासाठी आपण पिना लावून घेणार आहोत. आणि हे जे नेट आहे ना, हे खूपच सटकतं आहे. त्यानंतर चारही बाजूने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. संपूर्ण कळीकडे व्यवस्थित टीप टाकून पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिना काढून घ्यायचा आहे व एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून काढून टाकायचा आहे. त्यानंतर याला मधून म्हणजे बरोबर करायचं आहे एकमेकावरती आपल्याला, कारण मधल्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. हे बघा, त्यानंतर आता आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा, मी इथून घेत आहे 3.5 इंच व खालून गळ्याची रुंदी घेत आहे 3 इंच व हे चौकोनी बॉक्स तयार करून घेऊन बोटनेकचा आकार देऊन दिला आहे. त्यानंतर आता याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर इथून घेतला आहे 1.25 इंच, 1.25 ते 1.5 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर इथं आपल्याला पाकळीचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी नेटला पण पॅक करून घेत आहे मी व व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर पिना काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आपला हा असा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर याचा सेंटर काढायचा आहे. तिथं चॉकने मी मार्क करून घेतला आहे व याची मी 2 भाग करून घेणार आहे, कारण इथं आपल्याला पोटली बटन अटॅच करायचे आहेत.
नेट पॅक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जी ओपन बाजू आहे ती पॅक करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत व हे पॅक करून घ्यायचं आहे. हे पण दोघेही बाजूंना आपण अस्तरने पॅक करून घेणार आहोत. हे बघा, हे झालं. त्यानंतर आता आपल्याला पोटली बटन तयार करायचे आहे. तर त्यासाठी मी असे छोटे चौकोन रेडी करून घेणार आहे व आपल्याकडे जे पण तुकडे असतील त्याचे अशा प्रकारे कतरण तयार करून घ्यायचं आहे व असा छोटासा गोळा तयार करून त्याच्यावरती हे बघा अशा प्रकारे आपल्याला पोटली बटन तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, परत मी अजून एक दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला पोटली बटन तयार करायचे आहेत. हे बघा, हे बघा. त्यानंतर आता आपल्याला हे अटॅच करण्यासाठी आपल्याला सिंगल दाबची गरज पडेल, तर मी तो दाब लावून घेत आहे मशीनीला, कारण सिंगल दाब लावल्यामुळे कसं आहे आपले पोटली बटन व्यवस्थित अटॅच होतात, मागं पुढं होत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी पोटली बटन मागच्या साईडने जॉईन करायची आहेत आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आहेत. एकदम सुंदर दिसत आहे बटन्स पण व गळा पण एकदम छान रेडी होणार आहे. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित एकामेकावरती ठेवून अटॅच करून घ्यायचं आहे व पॅक करून घ्यायचं आहे. डबल टिप टाकायची आहे.
हे बघा व्यवस्थित. त्यानंतर जे कमी जास्त असेल ते बरोबर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण नेटचा जो गळा आहे तो रेडी करणार आहोत. त्यासाठी मी 1.25 इंचाची पट्टी घेतलेली आहे. 1.25 ते 1.5 इंचाचे पट्ट्या म्हणजे क्रॉस पट्ट्यांची कटिंग केलेली आहे व त्या क्रॉस पट्ट्या मी कट करून अशा प्रकारे जॉईन करून घेत आहे. हे बघा, कुठं कमी जास्त असेल तर ती व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. त्यानंतर सिंगल जो दाब आहे आपला तो काढून घ्यायचा आहे व ही पट्टी पण आपल्याला उलट्या बाजूने जॉईन करायची आहे, कारण आपण सरळ बाजूने जर कधी जॉईन केली असती ना तर आपली जो शिवलेला भाग आहे तो बॅक साईडने म्हणजे आपल्या सरळ बाजूने तो दिसतो. त्याच्यामुळे ही जी नेटची पट्टी जी जॉईन करायची असते ना ती कायम उलट्या बाजूने जॉईन करायची व पुढच्या बाजूला तिला दुमडायची. हे बघा मी आता करते, तर ही पट्टी खूप छान दिसते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल किंवा काही समजलं नसेल, काही अजून नवीन शिकायचं असेल तर मला कमेंट करा, म्हणजे तुम्ही तुमच्या कमेंटचं मी उत्तर नक्की देईल. तर अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे आकारानुसार व्यवस्थित. हे बघा, संपूर्ण पट्टी आपली जॉईन झालेली आहे. त्यानंतर एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून काढून टाकायचा आहे. कैची चालवताना लक्ष ठेवायचं आहे, कारण नेट हे खूप बारीक असतं. तर त्याला हे बघा अशा प्रकारे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत संपूर्ण पट्टीला. व हे बघा सरळ बाजूने अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बारीक बारीक फोल्ड करत करत तिच्यावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा एकदम सुंदर तयार होईल ती.
जर व्हिडिओमध्ये माझ्याकडून काही चूक होत असेल बोलण्यात किंवा दाखवण्यात तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, कारण कसं आहे ना, नवीन असल्यामुळे चुका होतात, मला पण माहिती आहे व तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यामुळे जर काही चुकलं असेल तर प्लीज मला माफ करा, समजून घ्या थोडंसं. व हा व्हिडिओला कृपा करून लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, ज्यामुळे माझं मोटिवेशन वाढेल. मी तुमच्यासाठी अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. भरपूर काही असं गोष्टी आहेत जे मला तुम्हाला दाखवायचे आहे, पण कसं आहे वेळेच्या अभावी म्हणून शक्य होत नाही. पण मी आता पुरेपूर प्रयत्न करते आहे की तुम्हाला जेवढं शक्य झालं माझ्या याच्याने तेवढं मी तुम्हाला त्याचे व्हिडिओ बनवून तुम्हाला व्हिडिओ टाकू. तर त्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब पण करा. हे बघा झाला, बघा किती सुंदर गळा तयार झालेला आहे. असं आपलं हे बॅकनेक डिझाईन आपली रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते आहे. जर कुठं कमी जास्त म्हणजे सुटून गेलं असेल शिलाई तर ते पण व्यवस्थित शिलाई देऊन पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला मागचे डॉट टाकायचे आहेत, तर त्यासाठी हे बघा अशा पद्धतीने डॉट ड्रॉ करून घ्यायचे आहे व तो दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने त्याच्यावरती हे करून डॉट टाकून घ्यायचे आहेत. तर अर्धा इंच घेऊन वरती 4 इंचाचा डॉट घेतलेला आहे क्रॉसमध्ये. अशा पद्धतीने मी मागचे जे डास आहेत ते टाकून घेतले आहेत. डबल शिलाई देऊन त्याला पॅक करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर ही डिझाईन आपली रेडी झालेली आहे. फक्त आता आपली कमरपट्टी जॉईन करायची बाकी आहे, तेवढी झाली की मग झाली आपली बॅक नेकची डिझाईन.
तर त्यासाठी मी पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत, म्हणजे कट करून घेतल्या आहे, त्यांना जॉईंट करून घेत आहे. तर ही पट्टी पण 1.5 इंचाची पट्ट्या घेतलेल्या आहेत मी दोघं व त्यांना एका बाजूने फोल्ड करून शिलाई टाकून घेत आहे. व हे आता आपल्याला व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचं आहे. या पट्टीला पण आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत कुठं कुठं, ज्यामुळे कसं आहे आपण ज्यावेळेस वरती शिलाई टाकतो ना तर गुढी वगैरे पडत नाही आणि ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये दिसतं. त्यानंतर एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे व याच्यावरती पण आपल्याला दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. दाब शिलाई टाकल्यानंतर आपल्याला फोल्ड करून 5 नंबरची टीप टाकायची आहे. जसं आपण हे बघा, याच्यावरती आपल्याला 5 नंबरची टीप टाकून घ्यायची आहे आणि इथं आपण हात शिलाई करणार आहोत. जसं आपण आतल्या गोल गळ्याला जशी पट्टी केली तशीच मी कमरपट्टी पण तयार केली. तर हे बघा, झाला आपला गळा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.